काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेकाबसह इतर पक्षांच्या नेत्यांनी आज पुन्हा एकदा निवडणूक आयोगाची भेट घेऊन चर्चा केली यावेळी बैठकीत के ठाकरे बंधूंनी निवडणूक अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती करत त्यांची कोंडी केली विशेषत मतदार यादीतील गोंधळावरून आयुक्तांना आणि अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले यावेळी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळावर बोलती बंद झाल्याचं दिसून आलं आहे राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला सुनावले की सर्व राजकीय पक्षांचा एकमत होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका तुम्ही सत्तेतील तीन, तीन पक्षांसाठी काम करत नाही असं ते म्हणाले आमचं तुमचं करू नका आमच्यासाठी निवडणूक आयोग एकच आहे राजकीय पक्षांचं समाधान झाल्याशिवाय निवडणूक घेऊ नका अशी मागणी करत त्यांनी निवडणूक कार्यक्रम रद्द करण्याची मागणी केली आहे या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला सत्य स्वीकारा आणि निवडणूक रद्द करा असं सांगितलंय व्हीव्हीपॅट वापरलं नाही तर सर्व पुरावे नष्ट होतील असा गंभीर आरोप त्यांनी केलाय निवडणूक आयोग काही हरिश्चंद्र नाही व्हीव्हीपॅट पॅट नसेल तर बॅलेटवर निवडणूक घ्या अशी मागणी त्यांनी केली आहे यानंतर राज ठाकरे म्हणाले की बॅलेटवर निवडणूक घेतल्यास जास्त दिवस लागत असतील तर लागू देत निवडणूक आयोगाला निवडणुका घेण्याव्यतिरिक्त काय काम आहे असा थेट सवाल त्यांनी केलाय पाच वर्ष निवडणूक घेतली नाही अजून सहा महिने निवडणुका घेऊ नका तुम्ही राजकीय पक्षांसाठी काम करत असल्याचं असा गंभीर राज ठाकरे यांनी यावेळी बाळासाहेब थोरात यांचे उदाहरण दिलंय की थोरात आठ वेळा ऐंशी ते नव्वद हजार मतांनी निवडून येतात पण यावेळी लाखांनी कसं पडलं हे कसं शक्य आहे असं सवाल केला या प्रश्नावर निवडणूक आयोगाचे अधिकारी निरुत्तर झाले मतदार यादीत घोळ असेल तर सुप्रीम कोर्टाला तयारी नसल्याचं सांगा आणि निवडणूक पुढे ढकला असंही ते म्हणाले सबस्क्राईब प्रेस द